विद्यार्थ्यांमधील कौशल्य शोधून त्यांना घडवावे असे आवाहन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले.
भविष्य घडवण्याची आणि चांगली पिढी निर्माण करण्याची जबाबदारी शिक्षकांवर असते. त्यामुळे शिक्षकांनी प्रथमतः शिकण्याबद्दलची विद्यार्थ्यांची मानसिकता तयार करून त्यांना शिक्षण द्यावं, कौशल्य शोधून त्यांना त्या दृष्टिकोनातून घडवावं असं आवाहन राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं. दरम्यान पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या नवोपक्रम, नवसंशोधन आणि सहचर्य विभागातर्फे प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या शिक्षकांकरता आयोजित उद्यमशाळा या दोन दिवसीय कार्यशाळेचा समारोप पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर हे होते. या प्रसंगी आमदार देवेंद्र कोठे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, डॉक्टर अतुल लकडे, चंद्रिका चौहान, गिरीश देगावकर, शिवरत्न पवार, डॉक्टर विकास पाटील, डॉक्टर प्रभाकर कोळेकर, कादर शेख, रोहिणी तडवळकर, राजेश गुराणी, विनय बंकापूर, चन्नवीर बंकूर आदींची प्रमुख उपस्थिती होती. एकूण दोन हजार शिक्षकांचा यात सहभाग होता. दरम्यान सोलापूर विद्यापीठानं कौशल्य विकास आणि उद्योजकतेबाबत शिक्षकांना प्रशिक्षित करण्यासाठीचा हा उपक्रम राबवला, त्याचं कौतुक असून विकास आणि उद्योजकतेबाबत नरेंद्र मोदी हे नेहमीच आग्रही असतात. शिक्षकांनी शालेय वयातच विद्यार्थ्यांच्या मनावर कौशल्य विकास आणि उद्योजकतेसोबतच संस्कार करण्याबरोबरच त्याबाबतची मानसिकता तयार करावी असं आवाहन पालकमंत्री गोरे यांनी यावेळी केलं. दरम्यान ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य आणि बुद्धांक नेहमी अधिक असतो, त्यामुळे त्या दृष्टिकोनातून शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिक्षण द्यावं असं आवाहन कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक श्रुती देवडे यांनी केलं.